पाली नगरपंचायत एक अशी यंत्रणा जिथे विकासाच्या गप्पा जास्त आणि राजकीय उलथापालथ अजूनच जास्त. होय, अवघ्या 3.5 वर्षात चौथ्या नगराध्यक्षाची निवड झाली आहे आणि हे फक्त आकड्याचे खेळ नाही, हे आहे पालीच्या राजकारणात सुरू असलेलं सत्तेचं नाट्य, जिथे प्रत्येक मोहरा बदलतोय पण विकास मात्र थांबतोय. पहिला नगराध्यक्षांचा राजीनामा, काही नगरसेवकांचे सदस्यत्व रद्द आणि मग पोटनिवडणूक. सत्तेच्या खुर्चीसाठी चाललेली रस्सीखेच इतकी तीव्र आहे की जनतेच्या प्रश्नाची दोरी मात्र सुटलेलीच आहे. विकासाच्या नावाखाली फक्त राजकीय खेळी सुरू आहे असं म्हणणं आता पालीकरांचं रोजचंच वाक्य झालं आहे. नगराध्यक्ष बदलले, पण पाणीपुरवठा, रस्ते, कचरा व्यवस्थापन आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा अजूनही तशाच आहेत. या सगळ्या घडामोडीमध्ये एक गोष्ट मात्र स्पष्ट आहे, पाली नगरपंचायतीत स्थैर्य नाही, दिशा नाही आणि जनतेचा विश्वासही हललेला आहे. सत्तेच्या खुर्चीवर कोण बसणार या प्रश्नाने सगळे पक्ष आणि गट झपाटले आहेत. पण पालीकरांच्या आयुष्यात का सुधारणा होणार या प्रश्नाचं उत्तर अजूनही कोणी देत नाही. हे सगळं पाहून एकच विचार मनात येतो, पाली नगरपंचायतमध्ये सत्तेचा खेळ सुरू आहे, पण जनतेच्या अपेक्षांचा खेळ खंडोबा होत आहे. तुम्हाला काय वाटतं, हे सगळं राजकारण पालीच्या विकासासाठी आहे की सत्तेसाठी? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच थेट, स्पष्ट आणि लोकांच्या मनातलं बोलणाऱ्या बातम्यांसाठी Raigad News चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.